श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. अमेरिका चीन दरम्यानचं व्यापार युद्ध आणि भारत पाकिस्तान यांच्यातली युद्धजन्य परिस्थिती पाहता सध्या जागतिक स्तरावर तणावसदृश स्थिती निर्माण झाली आहे. याचा जागतिक अर्थव्यवस्थांना मोठा परिणाम सहन करावा लागत असताना भारतीय भांडवली बाजारावर मात्र त्याचा फारसा नकारात्मक परिणाम झाला नसल्याचं दिसून येत आहे. यामागील कारणं काय आहेत, तसंच या काळात गुंतवणूकदारांनी काय खबरदारी घ्यायला हवी याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या अर्थविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नवीन व्यापार करासंबंधित घेतलेले निर्णय असोत किंवा भारत पाकिस्तान दरम्यान निर्माण झालेली युद्धजन्य परिस्थिती असो, अशा संकटामधून भारतीय भांडवली बाजार अनेकदा सावरल्याचं दिसून आलं आहे. गेल्या आठवड्यात भारतीय बाजारात मोठी घसरण झाल्यानं गुंतवणूकदारांमध्ये चिंतेचं वातावरण असतानाच या आठवड्याच्या पहिल्याच दिवशी भारतीय भाग बाजारात मोठी तेजी येऊन आपल्या देशांतर्गत बाजारानं चार महिन्यांचा उच्चांक गाठला. याविषयी भारतीय शेअर बाजाराच्या अभ्यासक आणि टेकवेल्थच्या संस्थापक सुचिता आंबर्डेकर यांनी आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
शेअर मार्केट ह्यांनी साधारणपणे सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये एक मोठा उच्चांक गाठला होता आणि त्यानंतर आता शेअर मार्केट ऑक्टोबरपासून खालच्याच तारेवर आहे. साधारणपणे मार्चमध्ये शेअर मार्केटने खाली सपोर्ट घेतला साधारण एकवीस बावीस हजारकडे आणि आत्ता एप्रिलमध्ये सुद्धा शेअर मार्केट परत खाली पडलं. पण आत्ता दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी जगामध्ये चालल्या आहेत. एक म्हणजे पाकिस्तानाशी युद्ध. एकीकडे आपल्याला बांगलादेशही त्रास देतोच आहे, पण मेन आहे पाकिस्तानाशी युद्ध. पहलगामच्या अटॅक नंतर पाकिस्तानाशी युद्धा व्यतिरिक्त आपल्याकडे काही चॉईस राहिलेला नाहीये आणि अमेरिकाने पण ट्रम्पनी एक टॅरिफ युद्ध सुरू केलंय. त्यामुळे भारतीय भांडवल बाजार हे सारखं वोलाटिलिटीनी ग्रासलंय मार्चपासनं, मार्च, एप्रिल आणि आता आपण उद्यापासनं मेला सुरुवात करूया. पण ह्या दोन्ही गोष्टी मार्केटला सतत सतवत आहेत. बेसिकली आपण हे बघितलं पाहिजे की जमेची बाजू कुठली आहे आणि विरुद्ध बाजू कुठली आहे. इंडियासाठी जमेची बाजू अशी आहे की इंडियामध्ये प्रोग्रेस चालू आहे. प्रत्येक सेक्टरमध्ये काही ना काहीतरी भरपूर प्रोग्रेस चालू आहे. दुसरं म्हणजे इंडियामध्ये एप्रिलपासनं एफ I S म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स हे खूप प्रमाणामध्ये इंडियामध्ये गुंतवत आहेत. जे साधारण जानेवारी किंवा डिसेंबरच्या सुमारास गेले होते एफ I S हे कुठल्याही मार्केटसाठी मार्केट वर नेण्यासाठी त्यांचा प्रचंड फायदा होतो. एफ I S जेव्हा आपल्या इंडियामधनं त्यांचं इन्व्हेस्टमेंट काढून नेतात तेव्हा बऱ्यापैकी इंडियाचं मार्केट खाली येतं. जागतिक लेवलवर फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर हा खूप मोठा एखाद्या कंट्रीच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये खूप मोठा सपोर्टर आहे. इंडियामध्ये एफ I एसच्या व्यतिरिक्त एस I P हे खूप मोठ्या प्रमाणात दर महिन्याला आपल्याकडे येतं आहे आणि त्यामुळे आपला शेअर बाजार जरी खाली जात असला तरी खाली गेल्यावर पटापट इन्व्हेस्टमेंट आल्यामुळे आपला शेअर बाजार परत वर जातो. त्यामुळे F I S, S I P ही खूप मोठी जमेची बाजू आहे. आपलं हल्लीचं गव्हर्नमेंट हे खूप प्रो ॲक्टिव्ह गव्हर्नमेंट असल्यामुळे आपले बरेचसे मंत्री जगभर जाऊन तिथे टॅरिफच्या महत्त्वाच्या गप्पा करून त्यांच्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे नातेसंबंधी, बिझनेस नातेसंबंधी जोडून इंडियामध्ये बऱ्यापैकी इन्व्हेस्टमेंट आणता आहेत. कालच पियुष गोयल जाऊन आले आणि त्यांनी लंडनमध्ये म्हणजे ग्रेट ब्रिटनमध्ये आपल्या इंडियामध्ये आणि इतरांमधली नातेसंबंधी बिझनेसच्या बाबतीत स्ट्रॉंग केलेली आहे. अमेरिकेने जे चायना विरुद्ध मोठमोठं टॅरिफ लावलं असल्यामुळे इंडियन बिझनेसमॅनला भरपूर फायदा होणार आहे. इंडियानी आणि बहुतेक निर्णय घेतला आहे की त्याचं बेनिफिट घ्यायचा. हा एक पण कारण आहे इंडिया आणि पाकिस्तानच्या युद्धामध्ये. चायना एक प्रकारे पाकिस्तानला बऱ्यापैकी मदत करतात, त्यांची चायनाची पाकिस्तानमध्ये खूप इन्व्हेस्टमेंट आहे. त्यामुळे सतत आपल्या शेअर बाजारमध्ये वोलाटिलिटी किंवा पडझड ही होत राहणार. पण मुद्द्याची गोष्ट अशी आहे की इक्विटी मार्केट जे रिटर्न देतं ते कोणीही देऊ शकत नाही, तेव्हा प्रत्येकाने सातत्याने एस I P करावा. दुसरं म्हणजे या पडझडीमुळे गोल्ड आणि सिल्वरवर पण अफेक्ट होतो आणि बऱ्यापैकी गोल्ड आणि सिल्वर त्यामुळे वर आहे. इंडियन शेअर बाजार हा जरी खूप वोलाटिलिटी असला तरी पुढचे तीन महिने तो बऱ्यापैकी वोलेटाईल राहणार आहे, कारण पाकिस्तानच्या युद्धाच्या बातम्या सुरू झालेल्या आहेत. ट्रम्प सुद्धा एक वेगळ्या प्रकारचं टॅरिफचं त्याचं अख्ख्या जगात चालू आहे. मध्यंतरी कॅनडानी जे आपल्याला त्रास देत होता कॅनडा खालिस्तान मुवमेंटमध्ये, तिथला मेन माणूस हरलेला आहे. त्यामुळे इतक्या जागतिक पातळीवर वेगवेगळ्या घटना घडत असल्यामुळे इंडियाच्या शेअर बाजारमध्ये आणि इंडियाच्या आर्थिक व्यवस्थेमध्ये खूप बदल घडण्याची शक्यता आहे. इंटरेस्ट रेट खाली पडण्याची पण एक स्थिती आहे. पण एक खूप मोठी जमेची बाजू आहे की आपलं इन्फ्लेशन अजूनही कंट्रोलमध्ये आणि एस I P book ही वाढतच आहे आणि एफ I S इंडियामध्ये बऱ्यापैकी गुंतवणूक करताय, ही एक खूप मोठी जमेची बाजू आहे. पण युद्ध कसं होईल, किती लांबेल, किती पटकन होईल ह्याच्यावर सगळी वोलाटिलिटी शेअर मार्केटची, इंडियन शेअर मार्केटची अवलंबून आहे. त्यामुळे सातत्याने प्रत्येकाने लक्ष देऊन व्हॅल्यू फंडमध्ये इन्व्हेस्ट करावं. त्यांनी डिफेन्स फंड्समध्ये, डिफेन्स स्टॉक्समध्ये बऱ्यापैकी इन्व्हेस्ट करावं. पण वोलाटिलिटी ही जून जुलैपर्यंत राहणारच आहे.
श्रोते हो, कुठंही युद्धसदृश स्थिती निर्माण झाली किंवा संघर्ष निर्माण झाला तर त्याचा सर्वात प्रथम परिणाम हा भागबाजारावर पडतो. अशावेळी भांडवली बाजाराचा पुढचा प्रवास लक्षात घेऊन गुंतवणूकदारांनी काळजीपूर्वक पावलं उचलणं फायदेशीर ठरतं. याविषयी अर्थविषयक आणि भागबाजाराचे अभ्यासक शंकर जाधव यांनी MUMBAI आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
आपल्या भारताचं शेअर मार्केट अतिशय चांगल्या प्रकारे वाढलेलं आहे. गेले तीस वर्ष, पस्तीस वर्ष जे काही रेग्युलेशन चाललेलं आहे, सेबी म्हणा, आरबीआय म्हणा, सगळे रेग्युलेटर इतके चांगल्या प्रकारे त्यांनी सांभाळलेलं आहे की त्यामुळे आपल्या भारतामध्ये गुंतवणूक चांगल्या प्रकारे चाललेली आहे आणि ते गुंतवणूक लोकांपर्यंत पोहोचवावी म्हणून शेअर मार्केटचं कामही चांगलं चाललं आहे. अर्थात शेअर मार्केटमध्ये उतार चढाव आले, काही प्रॉब्लेम झालेले आहेत, पण भारत सरकार आपलं शेअर मार्केट फार व्यवस्थित प्रकारे चालवत आहे. आज जगाची परिस्थिती निर्माण झाली आहे, ट्रम्पच्या टॅरिफमुळे म्हणा किंवा आणखी काही गोष्टीमुळे म्हणा, रशिया युक्रेनचं युद्ध चाललंय, इस्रायल युद्ध करत आहे, जगाची परिस्थिती अनसर्टन्टी आहे, त्यामुळे शंका निर्माण होतात आणि जगातले पैसे एका देशातून दुसऱ्या देशात, एका मार्केटमधून दुसऱ्या मार्केटमध्ये असे फिरवले जात असतात. ज्यावेळेला ट्रम्प जिंकून आले होते त्यावेळेला असं वाटलं होतं की अमेरिकेचं जी अर्थव्यवस्था आहे ती फार चांगल्या प्रकारे पुढे जाईल आणि त्यामुळे अमेरिकेतल्या शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक वाढली होती. पण काही आठवड्यामध्ये सगळ्यांना कळून आलं की ट्रम्पने जर टॅरिफ वाढवले तर त्यामुळे अमेरिकेची अर्थव्यवस्था जरा खराब परिस्थितीत जाऊ शकते आणि त्यामुळे परत पैशाचा ओघ दुसऱ्या देशांकडे वळत आहे. त्यामध्ये भारताचा सगळ्यात जास्त फायदा होण्याची शक्यता आहे, कारण भारतामध्ये उद्योग व्यवसाय हे फार चांगल्या प्रकारे चाललेले आहेत गेले पन्नास वर्ष, साठ वर्ष आणि शेअर मार्केट पण व्यवस्थितरित्या सांभाळलं गेलेलं आहे. तर हे पैसे जेव्हा भारतात येतात एफ I आयच्या थ्रू, त्यावेळेला भारतातला शेअर मार्केटचा निर्देशांक पण वाढतो, शेअरच्या किमती पण वाढतात. भारतामध्ये पण गेल्या काही वर्षामध्ये जवळजवळ दोन तीन दशकांमध्ये सुबत्ता वाढलेली आहे, त्यामुळे लोकांकडे पैसे पण आहेत, त्यामुळे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक वाढते. तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक वाढत असल्यामुळे डिमांड सप्लाय प्रमाणे शेअरची डिमांड फार वाढते आणि सप्लाय अजूनपर्यंत लिस्टिंग एवढ्या कंपन्या झाल्या नाहीयेत एवढ्या होऊ शकतात. भारतामध्ये जवळजवळ असं मानलं जातं की फॉर्टी फाय पर्सेंट जो व्यवसाय आहे तो छोट्या आणि मध्यम उद्योगातून होतो आणि त्यांना अजून लिस्ट करायला खूप वर्ष लागतील किंवा खूप काही दशके पण लागतील. त्यामुळे शेअर मार्केटमधली गुंतवणूक ही फायद्याचीच होणार आहे. पण कुठल्याही गुंतवणूकदाराने जेव्हा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतात त्यावेळेला आपला पूर्ण पोर्टफोलिओ बघायचा आहे की आपल्याला जे पैसे वाचवतो आपण, जे पैसे आपण इन्व्हेस्ट करतो, गुंतवणूक करतो, ते फक्त शेअर मार्केटमध्ये टाकायचे नसतात. शेअर मार्केट बरोबर आपल्याला गरजेला लागतील किंवा आपल्याला जरा खात्रीलायक ठिकाणी गुंतवायचे असतील तर तिथे गुंतवायचे असतात. काही जण जेव्हा शेअर मार्केटमध्ये नवीन नवीन येतात, डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये उतरतात आणि मग शेअरचे भाव वर खाली झाले की त्यांचे पण हृदयाची धकधक वर खाली होते आणि कधी कधी त्या कंपन्या चांगल्या नसतात, कुठे टिप मिळालेली असते, कुठे काय झालेलं असतं, त्यानुसार गुंतवणूक करतात. तर त्यापेक्षा जे नवीन आलेले आहेत शेअर मार्केटमध्ये त्यांनी म्युच्युअल फंड तर्फे गुंतवणूक करावी आणि हे पण ध्यानात ठेवावं की म्युच्युअल फंड हे सगळेच म्युच्युअल फंड चांगला दर्जेदार रिटर्न देऊ शकत नाही. त्याला कारण असं आहे की म्युच्युअल फंडचे फंड मॅनेजर असतात, काही ते चुकू शकतात, त्याचा अभ्यास खूप असतो. पण म्युच्युअल फंड ही व्यवस्था सामान्य गुंतवणूकदाराला सगळ्यात चांगली आहे. त्यात एक्सपेन्स रेशो पण सेबीने आता फार कमी ठेवलेले आहेत, दोन ते अडीच टक्केच्या आत सगळा एक्सपेन्स होतो आणि डायरेक्ट म्युच्युअल फंड पण करता येतं. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केल्यामुळे होतं काय की जसं शेअर चांगले वाईट होत राहतात, त्यांची परिस्थिती बदलत राहते, त्याप्रमाणे म्युच्युअल फंड आपले शेअर विकून दुसरे शेअर नवीन घेऊ शकतो आणि त्यावर त्यांना कमी खर्च येतो. तीच गोष्ट जर आपण केली तर आपल्याला जास्त खर्च येऊ शकतो. म्युच्युअल फंडमध्ये अभ्यासक असल्यामुळे त्यांचे जे गुंतवणुकी असतात त्या गुंतवणुकीवर आपल्याला लक्ष ठेवता येतं, कारण त्याचं कंटिन्युअस आपल्याला अवेलेबल असतं की त्यांनी कुठे गुंतवलेत कुठे नाही. आपल्याला जर वाटलं की फंड मॅनेजर जर व्यवस्थित करत नसेल तर आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या म्युच्युअल फंडमध्ये पण जाऊ शकतो. गुंतवणूकदारांना सगळ्यात मोठी काळजी कशी घ्यायची असते की आपले जे पैसे आहेत त्याच्यावर लक्ष ठेवायचं असतं. असं नाही की दर मिनिटाला आपल्याला टीव्हीवर दाखवतात म्हणून त्यावर लक्ष ठेवलं पाहिजे, आणि असंही नाही की तुम्ही वर्षातनं एकदा बघायचं. तुम्ही स्वतःच्या वेळेनुसार माझ्या मताप्रमाणे प्रत्येक गुंतवणूकदाराने जेव्हा मार्केटमध्ये खूप मोठी हालचाल होते, अक्षरशः कधी कधी दोन तीन टक्के खाली येतो किंवा वर जातो, त्यावेळेला तर नक्कीच लक्ष ठेवायला पाहिजे की आपली गुंतवणूक कशी चालली आहे, काय चालली आहे. आणि त्याचप्रमाणे जर कधी अर्धा टक्का कमी झालं वगैरे वाढलं तर त्यावर एवढं लक्ष देऊ नये, कारण ते होतच राहतं शेअर मार्केटमध्ये डिमांड सप्लाय प्रमाणे. आणि एक गोष्ट सगळ्यात चांगली आहे शेअर मार्केटमध्ये, ती म्हणजे आपले पैसे आपल्याला हवे असतील तर आज आपण सांगितले तर आपल्याला दोन दिवसात पैसे आपल्या खात्यात जमा होतात आणि कुठेही काही प्रश्न विचारायची गरज नाही. डायरेक्ट होतात ते, कुठे आपले पैसे दिलेत म्हणून कुणाकडून मागे लागावा, एखादा कागद सही करावा, असं काही नसतं. त्याचप्रमाणे गुंतवणूक करणं पण सोपं आहे. आणि आपला भांडवली बाजार जो आहे भारताचा तो अजून खूप पुढे प्रगती करेल असं चिन्ह दिसतंय. त्याला दोन कारण आहेत. एक म्हणजे भारताचे उद्योग व्यवसाय जे चांगल्या पद्धतीने चाललेले आहेत आणि ते चांगले ह्यासाठी चाललेत की भारतामध्ये स्वतःची एक मोठी बाजारपेठ आहे. जेव्हा दीडशे करोड लोकसंख्या असलेला देश आहे, त्यात सरकार पण त्यांना मदत करत आहे. काही जण सिप करतात. सिप दरवेळेला चांगलीच असते असं म्हणणं नाहीये, पण ज्यांना वेळ नसतो त्यांना सिप सगळ्यात सोपा पर्याय आहे. नाहीतर ज्यांना वेळ असतो त्यांनी जेव्हा मार्केट खाली गेलं, मार्केटचे समजा पाच दहा टक्के खाली गेलं तर त्यावेळेला गुंतवणूक करायची आणि जेव्हा वर जातं तेव्हा त्यातून जरा पैसे काढून आपल्याला खर्चाला लागतील त्या खर्चाला घ्यावे, किंवा कधी कधी ते मार्केट परत खाली जाण्याची शक्यता असेल तर त्यात प्रॉफिट बुकिंग पण करायला पाहिजे. आणि ह्या गोष्टी करताना हे नेहमीच लक्षात ठेवायचे की प्रत्येकाचं उत्पन्न वर खाली होऊ शकतं. काही नोकरीला असतील, नोकरीमध्ये जरा पगार वाढला तर आणखी वाढू शकतं, तर त्यावेळेला जास्त गुंतवणूक करायची. आणि एखाद्या वेळेस कमी उत्पन्न झालं किंवा घरचे खर्च वाढले त्यावेळेला कमी गुंतवणूक करायची. पण हे करता करता काही बेसिक गोष्टी पण लक्षात ठेवायला पाहिजेत. उदाहरणार्थ ज्यांच्याकडे एवढे पैसे नव्हते आणि त्यांच्याकडे पैसे आले तर सुरुवातीला त्यांनी प्रॉव्हिडंट फंडमध्ये गुंतवायला पाहिजेत, कारण भविष्य काळामध्ये जेव्हा आपल्याला गरज लागते तर प्रॉव्हिडंट फंडचे पैसे कोणी कधी ते घेऊ शकत नाही, ते आपल्या आपल्याकडे राहतात. मग ते नोकरी करत असतील तर एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंडमध्ये किंवा नोकरी करत असो किंवा नसो पब्लिक प्रॉव्हिडंट फंडमध्ये, त्यात भले सेव्हन पॉईंट वन पर्सेंट म्हणजे सात पूर्णांक एक दशांश टक्केच रिटर्न मिळत असेल, पण तो परतावा खात्रीशीर असतो. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना आपल्याला हे बघायचं आहे की कुठल्या प्रकारच्या शेअर्सवर काही इश्यू येऊ शकतात आणि कुठल्या प्रकारचे शेअर जास्त वाढू शकतात, आणि ह्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये लक्ष ठेवायचं असतं. आणि आपण मार्केटमध्ये लक्ष ठेवून हे सतत बघायचं असतं की आपण जे करतोय ते योग्य आहे का, आपल्याला सुटेबल आहे का. काही वेळेला काय होतं की शेअर मार्केटमध्ये पैसे टाकतात, लोकांची अपेक्षा असते की माझे एवढे पैसे झाले मग मी काढेन आणि मग परत लागले तर परत टाकेन. ते कधी कधी शक्य होत नाही, कारण त्याच वेळेला जर समजा शेअर मार्केटमध्ये तुमच्या शेअरचे भाव कमी असतील किंवा म्युच्युअल फंडचा एनएव्ही कमी असेल तर त्यावेळेला ते कठीण पडतं. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना भले पैसे लगेच येत असतील तरी पण जरा प्लॅन केलेलं फार फायद्याची गोष्ट असते.
श्रोते हो, जागतिक स्तरावरील एकामागोमाग एक अशी अनेक संकटं येत असताना इतर देशांच्या भागबाजारांना मोठा फटका सहन करावा लागल्याचं दिसतं. मात्र अर्थव्यवस्थेची अंतर्गत शक्तिस्थळं आणि भारतीय रिझर्व्ह बँक तसंच केंद्र सरकारनं राबवलेल्या धोरणांमुळं भारतीय भांडवली बाजार आजही सुस्थितीत असल्याचं दिसून येतंय. भारतीय अर्थव्यवस्था समृद्ध व्हायची असेल तर समर्थ भांडवली बाजाराला पर्याय नाही. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन अभय धुमाळ.